मंडळी, आपल्याला माहीतच असेल की स्त्री असो वा पुरुष, आजी प्रत्येकाला पूजा करताना किंवा धार्मिक ठिकाणी डोके झाकण्याला सल्ला देतात. डोकं झाकणं का महत्त्वाचं आहे? सर्व धर्मांमध्ये उपासनेला महत्त्व आहे. मंदिर, मशीद किंवा गुरुद्वारामध्ये जा, सर्व ठिकाणी डोके झाकणे अनिवार्य मानले जाते. घरातील वडीलधारी मंडळी किंवा आजीही अनेकदा डोके झाकायला सांगतात. विशेषतः पूजेच्या वेळी डोके झाकण्याची परंपरा शतकानुशतके चालत आली आहे. याला धार्मिक आणि वैज्ञानिक दोन्ही कारणे आहेत. धार्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर डोके झाकणे हे आदर आणि सन्मान व्यक्त करण्याचे साधन असले तरी डोके झाकण्याचे अनेक फायदे आहेत असे विज्ञान मानते. त्यामुळे आजी आपल्याला डोके झाकायला सांगतात. तुमच्या आजीने हे शब्द तुम्हाला काही काळ विचित्र किंवा मिथकही वाटू शकतात, पण त्याची कारणे आणि फायदे शास्त्र आणि शास्त्रात सांगितले आहेत. आजीने दिलेल्या सल्ल्याचे पालन केल्यास तुम्ही आनंदी राहाल आणि भविष्यात अशुभ घटनांपासून वाचाल. डोके झाकायला का सांगतात ते जाणून घ्या. धार्मिक स्थळावर डोके झाकणे ही एक प्राचीन परंपरा आहे जी आजही पाळली जाते. किंबहुना धार्मिक स्थळांवर डोके झाकणे हे दर्शविते की आपण स्थान आणि देवाबद्दल आदर व्यक्त करत आहोत. डोके झाकल्याने तुमचे मन पूजेसाठी एकाग्र राहते. याशिवाय जर तुमचे डोके उघडे असेल तर पूजा साहित्यात केस येऊ शकतात, ज्यामुळे साहित्य अशुद्ध होऊ शकते. या कारणांमुळे पूजेदरम्यान डोके झाकणे आवश्यक मानले जाते. तर डोके झाकण्याचे वैज्ञानिक कारण काय? धार्मिक विधींचाही निश्चितपणे वैज्ञानिक संबंध असतो. विज्ञानातही डोके झाकणे आरोग्यासाठी चांगले मानले गेले आहे. विज्ञानानुसार विजेच्या लहरी उघड्या डोक्यात प्रवेश करू शकतात, ज्यामुळे तुम्हाला डोकेदुखी, डोळ्यांची समस्या, राग, तणाव इत्यादी समस्यांना सामोरे जावे लागू शकते. याशिवाय केसांमध्ये चुंबकीय शक्ती असते, त्यामुळे रोग निर्माण करणारे जंतू सहजपणे केसांच्या संपर्कात येतात आणि रोग वाढतात. पण जेव्हा डोके झाकले जाते तेव्हा ते सुरक्षित केले जाते. या कारणांमुळे डोके झाकणे आवश्यक मानले जाते आणि हा नियम स्त्री आणि पुरुष दोघांसाठी आहे. अशाच प्रकारे संध्याकाळ होताच आजी आपल्याला झाडे आणि वनस्पतींची पाने किंवा फुले तोडण्यास मनाई करतात. हिंदू धर्माबरोबरच विज्ञानही यावर विश्वास ठेवते. तर जाणून घ्या, संध्याकाळानंतर झाडांना आणि वनस्पतींना का हात लावू नये? आपल्या हिंदू धर्मात अनेक परंपरा आणि श्रद्धा पाळल्या जातात. यापैकी एक म्हणजे पहाटे किंवा सूर्यास्तानंतर झाडे आणि वनस्पतींची पाने आणि फुले तोडणे नाही. संध्याकाळ होताच घरातील वडीलधारी मंडळी किंवा आजी त्यांना हात लावायलाही मनाई करतात. ही शतकानुशतके जुनी परंपरा आजही पाळली जाते.
पण या श्रद्धेमागे केवळ धार्मिक श्रद्धा नाही तर वैज्ञानिक कारणही आहे. आणि सायंकाळानंतर झाडांना आणि फुलांना हात न लावण्याची किंवा फुले आणि पाने तोडू नयेत या विचाराला विज्ञानही मान्य करते. त्यामुळेच आजही घरातील वडीलधारी मंडळी रात्रीच्या वेळी फुले व पाने तोडण्यास नकार देतात. तुमच्या आजीचे हे शब्द तुम्हाला काही काळ विचित्र किंवा मिथकही वाटू शकतात, पण त्याचे कारण आणि त्यामुळे होणारी हानी शास्त्रात आणि विज्ञानात सांगितलेली आहे. आजींनी दिलेल्या सल्ल्याचे पालन केल्यास तुम्ही आनंदी राहाल आणि भविष्यात अशुभ घटनांपासून वाचाल. आजी आणि आजोबा सूर्यास्ताच्या वेळी झाडे आणि वनस्पतींना स्पर्श करण्यास किंवा फुले व पाने तोडण्यास का मनाई करतात? धार्मिक कारण पाहिल्यास आपल्या हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींना सजीव मानले जाते. असे मानले जाते की संध्याकाळनंतर झाडे आणि वनस्पती विश्रांती घेतात, म्हणून यावेळी झाडांना स्पर्श केल्यास किंवा पाने किंवा फुले तोडल्याने झाडे झोपेतून जागे होतात. झोपेत असताना कोणालाही उठवणे किंवा त्यांना त्रास देणे अयोग्य आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी झाडे आणि वनस्पतींना स्पर्श करणे किंवा तोडणे प्रतिबंधित आहे. आणखी एक समज असा आहे की लहान प्राणी, पक्षी आणि कीटक झाडांवर आणि वनस्पतींवर राहतात. दिवसभर त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था केल्यानंतर ते संध्याकाळी विश्रांतीसाठी झाडांवर बांधलेल्या त्यांच्या घराकडे जातात. अशा परिस्थितीत संध्याकाळी किंवा रात्री झाडे हलवल्यास किंवा तोडल्यास त्यांची झोप उडू शकते किंवा प्राणी पक्षीही घाबरू शकतात. म्हणूनच रात्रीच्या वेळी झाडे आणि वनस्पतींना स्पर्श करू नये. आपल्या हिंदू धर्मात पूजेच्या वेळी अर्पण केलेली फुले ही सकाळी तोडा असे सांगितले जाते. याचे कारण म्हणजे जवळजवळ सर्व फुले सकाळी उमलतात आणि सूर्यास्तानंतर कोमेजतात. याशिवाय सूर्यास्तानंतर फुलांचा सुगंध आणि सौंदर्यही नाहीसे होते. त्यामुळे पूजेमध्ये वापरण्यात येणारी फुले व पानेही सकाळी उपटून घ्यावीत. तर सायंकाळानंतर झाडांना स्पर्श न करण्यामागे शास्त्रीय कारणही देण्यात आले आहे. शास्त्रानुसार त्यांना रात्री हात लावू नये, कारण झाडे आणि वनस्पती संध्याकाळी कार्बन डायऑक्साईड सोडतात. त्यामुळे रात्री झाडाजवळ झोपणे, त्यांना स्पर्श करणे किंवा तोडणे इत्यादी गोष्टींना मनाई आहे. मंडळी, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sukhi Jeevanache Rahasya या आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील.